ज्यांच्यामुळं आपण शिवजयंती आणि गणेश उत्सव साजरा करायला सुरुवात केली, अशा लोकमान्य टिळकांना अभिवादन करून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळ सकाळ अख्खीला सोडायला आपण निघालोय मळ्यात. पाणी पण लय आलंय बरं का तळ्यात. इथं रावसाहेब स्वतः बांधावर बसून भाकरी खायचा आनंद घेतोय आणि आबा इकडे गवत कापायचा आनंद घेते. मग काय, आपण म्हणलं माऊलीच्या तळ्यावर काय परिस्थिती आहे जाऊन बघू. तर आपल्याला भेटला रानमेवा मस्त, खाऊन केला आपण तो फस्त. इकडं आलो तर आबाने एवढ्या बारक्या गाडीवर एवढं मोठं वजं मांडलं होतं, ते बघून एका डायलॉग आठवला. आबाचा विषय लय आरडे. आपण निघालोय नगरला. आजचा दिवस आहे हरतालिकेचा दिवस बरं का, म्हणजे उद्या गणपती बसणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या मंडळांचे मंडप, लाईट, डेकोरेशन सगळी काही तयारी अंतिम टप्प्यात आली. आणि इथं तर आरस आणि इकडं कामान पण रेडी बरं का. आपण ऑफिसमध्ये पोहोचलो, दिवसभराचं काम आवरवलं आणि खाली येऊन बघितलं तर साक्षात गणेशजींचं दर्शन आपल्याला झालं. सगळ्यात पहिल्यांदा टिळकांनी गणेश उत्सव कधी साजरा केला आणि शिवजयंती कधी साजरी केली माहीत असेल तर कमेंट करून सांगा. रस्त्याला एवढी गर्दी आहे ना, सगळीकडून स्टॉल आणि डेकोरेशनचे स्टॉल आणि इथं गाड्याच गाड्या बरं का. म्हणजे आजचा दिवस शिल्लक आहे ना, उद्या तर गणपती बसवायचा आहे. लहानपणी आपल्याला गणपती आणायला कधी आणलं नाही बरं का मोठ्या मंडळांनी. आणि टिळक रोड जो की टिळकांच्या नावाने पाडलाय. टिळकांनी गणेशोत्सव कशासाठी साजरा केलता आणि काय कारण होते हे कारण आता आपण विसरलं असं मला वाटतंय बरं का. हे आमचं मंडळ आहे शिवतेज तरुण मंडळ. आमचं मंडळाचं आम्ही आता करतो नियोजन, तोपर्यंत कमेंट करून तुमच्या मंडळाचं नाव सांगा. धन्यवाद.